असाच परफेक्ट फिटिंगचा Blouse Cutting कसा करायचा हे मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवले आहे. बघा किती परफेक्ट ब्लाऊज आहे, कुठेही चुनी नाही. तर कटिंग बघूयात. तर कटोरी ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत आपण. या मापाची 13.5 उंची असणार आहे, 35 आहे अपर चेस्ट, 36 आहे फुल बस्ट, शोल्डर आहे 14, आर्महोल आहे 15, पुढचा गळा 6.5 आणि पाठीमागचा गळा आहे 10. या मापाची कटिंग बघणार आहोत आपण. कंबर आहे 30. तर चला बघूयात ही कटिंग कशी करायची ती. अगोदर इथं स्ट्रेट लाईन ओढून घ्यायचे, त्यानंतर उंची टाकायचे. 13.5 उंची आहे तर 14.5वर खून करून घ्यायचे, 14.5वर खून करून घ्यायचे. तिथून खाली 5.5वर एक खून करायचे छातीचा चौथा भाग टाकण्यासाठी. नंतर इथे 2 रेघा ओढून इथे टाकायचं आहे शोल्डर. शोल्डर आहे 14, 14चे निम्मे येतात 7, पण 10 इंचाचा गळा आहे तर आपल्याला 2 इंच कमी करून घ्यायचे, 5 इंचाची शोल्डर राहणार आहे. इथे 5 वर एक खून करून घ्यायचे मुंड्यासाठी. लाईन ओढून घ्यायची सरळ एक आणि अर्धा इंच बाहेर जाऊन पाठीमागच्या मुंड्यासाठी इथे एक लाईन ओढून घ्यायची. इथून पुढे आपल्याला 1 इंच तिरकस जायचं आहे आणि उंचीचा हाफ करून घ्यायचा आहे टेपनी सेंटर काढून असा. त्यानंतर इथे आपल्याला द्यायचा आहे मुंडा. तर मुंडा देण्या अगोदर इथे छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. अप्पर चेस्टचा, अप्पर चेस्ट 35 आहे तर 8.75 चौथा भाग येतो आणि 1.5 इंच मार्जिन द्यायचं आहे. इथे कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे, 7.5 येणार आहे, 30चा चौथा भाग, 1 इंच टकसाठी आणि 1.5 इंच मार्जिनसाठी. या पद्धतीने आपली ही कटिंग होणार आहे. रेघा आखून घ्यायचे आहेत तिथे. आता इथे आर्म होल लावून घ्यायचा आहे आणि पहिला मोजून घ्यायचा आहे बरोबर आहे का, मगच आपल्याला तिथं.
हे बघा, बरोबर 7.75 भरलेला आहे. तर हा आपला मुंडा असणार आहे आणि इथून खाली उतरायचं आहे थोडं. इथे टाकायचं आहे शोल्डर पट्टी 3 इंचावर. गळ्याची उंची 10 आहे तर 3.5 10.5वर खून करायचे. इथे रुंदी द्यायची आहे गळ्याला 3 इंच आणि हा बॉक्स तयार करून यामध्ये गळ्याचा आकार टाकायचा आहे. इथून अर्धा इंच आत यायचं आहे, इथून अर्धा इंच बाहेर जायचं आहे. या पद्धतीने हा गळा असा आपला आखून घ्यायचा आहे असा, किंवा मग इथे असा सुद्धा देऊ शकता तुम्ही, जो तुम्हाला आवडेल तो गळा राऊंड द्यायचा आहे असा पद्धतीने. आता गळा जास्त उंच असल्यामुळे आपल्याला इकडून शोल्डर स्लोप द्यायचा आहे गळ्याच्या साईडने अर्धा इंच आणि तो इथे टाकायचा आहे. असा स्लोप द्यायचा आहे गळ्याच्या साईडला. हा बाहेरचा मुंडा आहे तो पाठीमागचा आहे, आतमध्ये येणार आहे तो मुंडा आपला, हा मध्य आहे. आत पुढच्या भागाचा मुंडा कसा द्यायचा बघा, या पद्धतीने असा द्यायचा मुंडा, इथे खाचायचा, इथे नाही. अशा पद्धतीने मुंडा काढला तर परफेक्ट येतो. आणि दुसरं म्हणजे इथे चुन्या येतात किंवा पाठीमागून ब्लाऊज वर चढतोय असं जर होत असतं तर ते का होतं त्याचं कारण सांगते. त्या अगोदर फिटिंगच्या लाईनवर पाऊण इंच म्हणजे एकला पाव इंच कमी अशी एक खून करून घ्यायचे. आणि इथे आपली जी टक्स येणार आहे तर इकडून मध्यावरून 4.5 घ्यायचं आहे अंतर, उंची टक्सची घ्यायची आहे 4 इंच आणि आपण 1 इंच मार्जिन ठेवले टक्सचं ते इथं विभागून द्यायचं आहे, अर्धा इंच या साईडला अर्धा इंच या साईडला, अशी टक्सची आखणी करून घ्यायची. आणि नंतर ही जी टक्स येते त्या टक्सला ही पाऊण इंचाची खून मिळवायचे अशी तिरकस, आणि हे कट करून टाकायचं आहे. हे जे कापड येणार आहे आपलं ते कट करायचं आहे. हे कट केल्यामुळे आपल्या इथं चुन्या पडणार नाहीयेत किंवा ब्लाऊज सुद्धा इकडून गळ्याच्या साईडनी वर सरकणार नाही. तर या पद्धतीने आपली कटिंग झालेली आहे पाठीमागच्या भागाची. हे कट करून घेऊयात अगोदर.
इथे कट मारायचा आहे गळ्याजवळ आणि असा छापून घ्यायचा आहे आपल्याला। आता इकडे थोडं जास्त कापड सोडलंय मी, इकडे भरपूर कापड आहे, खाली पण उंची ठेवायची आहे जास्त। अशा पद्धतीने पाठीमागचा भाग ठेवून आपल्याला छापून घ्यायचा आहे अगोदर। असं छापून घ्यायचं आहे सगळीकडून। तर आता ही पहिली रेग ओढून घेऊया, पाठीमागचा जो मुंडा आलेला आहे ती ही रेग मुंडेची आहे। आता इथून आतमध्ये जायचं आहे, जसं इथं मी सांगितलं सेम हा असा मुंडा तयार करायचा आहे आपल्याला। अर्धा इंच आतमध्ये जायचं आहे आणि हा जो मुंडा आपला आलेला आहे या पद्धतीने मुंडा द्यायचा आहे आपल्याला पुढचा। ही कटिंग मी तुम्हाला अंगात घातलेला पण ब्लाऊज दाखवणार आहे, फिटिंग कशी आली ती। तर या पद्धतीनेच कटिंग करा तुम्ही, म्हणजे परफेक्ट येणार आहे कटिंग। तर आता आपण फुल बस्टचं माप टाकायचं आहे पुढच्या भागावर, तर ते कुठं टाकायचं बघा, कमेंट्स येतात फुल बस्टचं माप कुठं घ्यायचं कटिंगच्या वेळी। तर इथे आपण फुल बस्टचा चौथा भाग टाकायचा आहे। तर फुल बस्ट आहे 9, त्यामध्ये 1.5 इंच मिळवायचं आहे आणि 10.5वर खून करून घ्यायचे आणि तिथे एक रेग ओढून घ्यायचे अशी। आता इथे गळा टाकायचा आहे आपल्याला, गळा आहे 6.5, तर 7 वर खून करणार आहे आणि गळ्याची रुंदी द्यायची आहे पुढच्या गळ्याची 2.75, 2.5 ते 3 पर्यंत देऊ शकता पुढच्या गळ्याला रुंदी। जास्त ब्रॉड आवडत नसेल तर 2.5 वर द्या आणि एकदम छान गोल आवडत असेल पुढच्या भागाचा पण गळा तर 3 इंचाची रुंदी द्या। आणि त्यामध्ये आपल्याला हा गळा टाकायचा आहे असा। आता नंतर आपल्याला हा जो फुल बस्टचा पॉइंट आलेला आहे त्याच्यावर आपल्याला माप टाकायचं आहे फुल बस्टचं। फुल बस्ट आहे 36, तर 9 इंच आणि त्यापुढे आपल्याला 1.5 इंच मार्जिन द्यायचं आहे।
आता हा जो मध्ये भाग राहिलाय फिटिंगच्या पुढे त्याचे समान 3 भाग करायचे, तर 9चे समान 3 भाग होतात, 3 3 3, तर 6 इंचाची कटोरी येणार आहे आपली अशी, आणि ही 3 इंचाचा भाग. तर ही जी खूण आली ती सरळ रेघ ओढून घ्यायचे. त्यानंतर हा जो पुढचा मुंडा आलाय आपला तिथून 2.5 इंचावर एक खूण करून घ्यायचे, 2.5 किंवा 3.25 2.25 घेतलं तरी चालेल. आणि हा राऊंड इथून ह्या खुणा मिळवायचे
काय रे? काय?
असा.
थांबा आलो.
तर हा आपला कटोरीचा भाग येणार आहे असा. तर इथून वरती 2.5 इंचावर क्रॉसपट्टीसाठी खून करून घ्यायचे, 2.5 2.5 इंच, आणि त्याच्यावर आपल्याला क्रॉसपट्टी टाकायचे. क्रॉसपट्टीचं मार्किंग इथं आलं. आणि गळ्याच्या साईडने 1 इंच वर घ्यायचं आहे क्रॉसपट्टीच्या वर, आणि असा कर्व आकार देऊन घ्यायचा आहे, गोलाकार क्रॉसपट्टीचा.
त्या फोन नाही तुझा इथे. हा.
ही क्रॉसपट्टी असणार आहे, तर ही रेघ आपली सरळ खाली जाणार आहे इथं. आता राऊंड बघायचा आहे, आपण इथंच वाढवणार आहे कटोरी, त्यामुळं हे जे क्रॉसपट्टी निघते आपली त्याच्यावर ही कटोरी खाली जाणार आहे, त्यामुळे ही क्रॉसपट्टी आपण नंतर काढू. तर बघायचं आहे पूर्ण राऊंड कितीवर येतो, तर 13वर आहे पूर्ण राऊंड. तर इथं खून करून घेणार आहे मी. आणि नंतर आपल्याला करायचं आहे 10वा भाग. तर इथून द्यायचा असतो मोस्टली 10वा भाग छातीचा. तर फुल बस्ट आहे 36, त्याचा 10वा भाग येतो 3.5 आणि 1 रेघ. पण आपल्याला कटोरी इथंच वाढवायची आहे, त्यामुळे या साईडनी तिकडं देणार आहे. तर 3.5 आणि 1 रेघ, शिवाय आपल्याला मार्जिन लागणार आहे 3 रेघांचं, त्यामुळे 4ला 1 कमी असा हा मध्य इथं काढून घेतलाय मी कटोरीचा. आणि त्याच्याच पुढे जेवढं हे अंतर आलं 4ला 1 कमी, तेवढं 4ला 1 कमी आपण इथे द्यायचं आहे अंतर असं. इथे पण बघून घ्यायचं आहे, इथं 4, तर इथं सुद्धा असं ही सरळ रेघ पुढं काढून घेऊया, मग नंतर आपण कशी वाढवायची दाखवते. आणि मग आपल्याला या बिंदूतून जायचंय इथून तिकडे असं.
सॉरी, इथे जे आपलं मार्जिन देत असतो आपण कटोरी वाढवताना ते मार्जिन आणि इथलं मार्जिन प्लस करून इथेच मार्जिन द्यायचं आहे एकाच साईडला. तर अर्धा आणि एक रेघ असं इथं मार्जिन देते, म्हणजे थोडं इथं आणि थोडं इथं असं हे मार्जिन होऊन जाईल. आणि मग हे आणि ही रेघ अशी तिरकस जुळवून टाकायची. त्यानंतर बघायचं आहे आता आपल्याला ही जी उंची आली, आपण कर देऊन जी उंची आली कटोरीला ती उंची बघायची आहे. तर 3.75 आहे, तर इथे सुद्धा 3.75 वर खून करायची आहे अशी. आणि नंतर ही जी खून आली ती आणि ही खून कटोरीची मध्य काढून घ्यायचा आहे. तर 8 आहे, तर 8चा मध्य 4 येतो. तर ही रेघ आपली अशी जाणार आहे खाली. आता या रेघेवर आपल्याला इथून खाली जो छातीचा 10वा भाग आला 3.5 आणि एक रेघ, बरोबर, त्याच्यातून वजा 1 इंच करायचा आहे. तर 2.5 आणि एक रेघ अशी उंची येणार आहे टक्सची आपल्या, 2.5 आणि एक रेघ. अजून आपण कुठेही शिलाई मार्जिन खालच्या साईडला दिलेलं नाही. तर ही रेघ अशी ओढून घ्यायची इकडे आणि इकडे. आता इथे बघूया आपण 6 इंचाची कटोरी राहते का, प्लस 3 इंचाचा टक्स म्हणजे 9 इंच झाले पाहिजेत बरोबर हे माप. तर इथं 4.5 भरलेलं आहे आणि इथं सुद्धा 4.5 भरले, म्हणजे 4.5 आणि 4.5 9 इंच. मग आपण आता इथे द्यायचे 1.5 इंचाचा टक्स आणि इथे द्यायचा आहे 1.5 इंचाचा टक्स. या टक्सच्या रेघा ओढून घ्यायच्यात खाली, खालीपर्यंत ओढायच्या, कारण इथे सुद्धा पूर्ण उंची टक्सची टाकायची आपल्याला. तर बघा इथंपर्यंत मोजून घेऊ किती बसते, म्हणजे तुम्हाला प्रूफ कळेल. इथं बसलंय आपलं 2.5 इंच, बरोबर. तर आपल्याला किती पाहिजे, 2.5 आणि एक रेघ, तर इथं येणार आहे खाली. आणि इथे बघा इथं पण 2.5 बसलंय, तर एक रेघ खाली उतरायचं आहे. तर आपली कटोरी अशी जाणार आहे, अशी इथे. मग ही रेघ आपली इथं मिळणार आहे आणि ही रेघ इथे मिळणार आहे, अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला शिलाई मार्जिन द्यायचं आहे खाली उतरून जरा.
अशा पद्धतीने इथं शिलाई मार्जिन द्यायचं आहे. आणि ही कटोरीचा आकार जर असा जास्त हे वाटत असेल इथून फुगीर तर थोडा पुढून असा द्यायचा, असा इथं द्यायचा. हा जरा जास्त फुगीर वाटत होता तर हा कट करून आपल्या अंदाजाने द्यायचा असतो. हे बघा आता इथं 2.75 वर आलेला आहे, तर काय हरकत नाही. कटोरीचा आकार व्यवस्थित दिसला पाहिजे. हे उगाच एक्स्ट्रा कापड होणार आहे. ओरडू नकोस, परी इथं आहे आमच्याकडे वर.
कुठे कुठे बरोबर आहे ते.
आणि आता दुसरं म्हणजे आपण इथं जे 0.75 इंचाचं कट केलेलं आहे टक्स जवळ या साईडला फिटिंगच्या, ते 0.75 इंचाचं पुढच्या भागाला इथे कट करायचं आहे. इथे 0.75 इंचावर रेघ द्यायचे किंवा मग ही रेघ तुम्ही सरळ अशी इथं आणली तरी चालतंय. ही जी आली रेघ कटोरीची ती रेघ अशी सरळ इकडं आणायची, अशी एवढा कट करायचा आहे. या पद्धतीने ही कटोरी वाढवून पण झाली आणि कटोरीचा पार्ट पण तयार झालाय. तर हा मुंडा मोजून बघूया 7.75 भरतोय का, तर त्याच पद्धतीने सेम मोजून बघायचंय. 8 इंच भरलाय, तर इथे थोडासा स्लोप द्यायचा आहे आणि 7.75 करून घ्यायचा आहे असा. तर इथून कटिंग करायचे. चला कट करून दाखवते. हा पार्ट इथंपर्यंतच कट करायचा आहे, जिथे क्रॉस पट्टीचे आपले कट आलाय तिथून इथंपर्यंत. आणि ही खाली आपण कटोरी वाढवून घेतलेली. अशा पद्धतीने आपली कटोरी पण वाढवून झाली आहे इथंच डायरेक्ट कपड्यावर. इथे कट मारून घ्यायचा आहे टक्सचा आणि हाच टक्स इकडे पण उमटवून घ्यायचा आहे असा. अशी ही कटोरी पण तयार झाली आपली. आता हा पार्ट तयार झालाय. आता आपल्याला बघायचं आहे क्रॉस पट्टी कशी काढायची. तर इथे क्रॉस पट्टीसाठी एक रेघ ओढून घेते अगोदर खाली मी. या रेघेवर कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे, तर 7.5 आणि प्लस त्याच्यात 2.5 इंच, 2.5 किंवा 2 इंच द्या, नंतर कापूनच टाकायचं असतं एक्स्ट्रा राहिलेलं. आता इथे उंची किती द्यायची टक्स क्रॉस पट्टीची ते बघा.
हा पाठीमागचा भाग घ्यायचा आहे. पाठीमागच्या भागावर पुढच्या भागाचा मुंडा ठेवायचा आहे बरोबर, मुंड्यावर मुंडा असा एकसारखा लावायचा आहे इथं आणि खाली किती उंची राहते बघायचं या पद्धतीने. इथे कट करायचं राहिलं हे आपलं. तर पहा मुंड्यावर मुंडा असा ठेवायचा आहे आणि इथे बघायचं आहे किती राहते उंची, ती मोजून घ्यायची बघायची. तर 2.25 भरली आहे, तर यामध्ये 1 इंच प्लस करून 3.25 क्रॉसपट्टी काढायची. तर इथे 3.25 टाकून घेऊयात आपण आणि या साईडला पण 3.25. तर ही रेख सरळ करून घ्यायची अशी. त्यानंतर हा कटोरीचा पार्ट ठेवायचा आहे आणि पहिली बघायची खूण इथे येते टक्सची, तर त्या खुणेवर आपल्याला अर्धा इंच खाली उतरायचं आहे असं, आणि मग आपल्याला ही क्रॉस पट्टी अशी आकार द्यायचा आहे या पद्धतीने. फक्त कटिंग करताना गोलाकारमध्ये कट करायची. अशा पद्धतीने क्रॉस पट्टी पण आपली तयार झाली. आता बाहीची कटिंग बघूया. या पद्धतीने 4 फोल्ड करून घ्यायचे बाहीसाठी. खाली शिलाई मार्जिन अर्धा इंच द्यायचं आहे आणि बाहीची उंची टाकायची आहे. 10 इंचाची बाही आहे आणि इथे मला जेवढा पफ बसतोय तेवढा मी देणार आहे. इथे अडीचचा बसतोय तर असा पण अडीच देणार आहे खून मी. इथे पण अडीचवर एक खून करून घ्यायचे आणि मग हा आकार असा इथे मिळवणार आहे. तर इथे उंचीवर आपल्याला सरळ रेघ ओढून घ्यायची अगोदर अशी. त्यानंतर आपल्याला 3.5 वर कॅप हाईट देऊन घ्यायचे, रेघ ओढून घ्यायची कॅप हाईटला आणि मग इथे टाकायचा आहे मुंडा. तर मुंडा 7.5 टाकायचा आहे. आपण किती घेतला होता ब्लाऊजच्या कटिंगला 7.75, तर इथे बाहीला परफेक्ट मुंडा जो ब्लाऊजवर आलाय तोच घ्यायचा आहे. इथे दंड घेर टाकायचा आहे, 5.5 इंच दंडघेर आहे माझा, त्यापुढे 1.5 इंच मार्जिन द्यायचं आहे आणि इथे पण 1.5 इंच मार्जिन द्यायचं आहे. अशा या खुणा करून घ्यायच्या अगोदर.
आता इथे 1.5 इंचाचं बघायचं आहे मार्किंग आपलं. हे वरचं मी पफचं दाखवले, बाहीचा मुंडा कसा काढायचा ते दाखवते आता. ही कॅप हाईट जी आली ती आणि 1.5 इंचाची खून अशी तिरकस रेघ ओढून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला याचा अर्धा करून घ्यायचा आहे असा, परत एक अर्धा करून घ्यायचा आहे आणि हाच 4 पदरी जो फोल्ड आलेला आहे आपला तो इथं ठेवून इथे एक हाफ करून घ्यायचा आहे. आता इथे पाव इंच खाली उतरायचं आहे, इथे अर्धा इंच खाली उतरायचं आहे, इथे वरच्या साईडला पाव इंच, अशा पद्धतीने हा आपला असा आणि मग ही एक आणि अशी कटिंग येणार आहे. आता पप आपला इथंपर्यंत आल्यामुळे इथून गेले, नाही तर इथून ही अशी इथं आली असती कटिंग मुंड्याची, अशी इथून आली असती आणि ही इथून वळाली असती. हे बघा, आता हे झाकते मी हातानं, मग दिसेल तुम्हाला. हे बघा, अशी कटिंग मुंड्याची प्लेन बाहीची असते, पण आपल्याला पप इथंपर्यंत आलाय त्यामुळे आपण इथून असं कट करायचं आहे. तर ही पपची बाही कटिंग होणार आहे आपली. आता इथे असा कट मारून घ्यायचा आहे, मध्यावर एक, फिटिंगला एक, आणि इथे सुद्धा कट मारायचा आहे, कारण इथून आपल्याला चुन्या घालायचे आहेत. हे बघा, इथून अशा ह्या चुन्या घालून पप तयार करायचा आहे. तर चला, या पद्धतीने मी तुम्हाला संपूर्ण कटिंग दाखवली आहे 36 साईजची. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. कमेंट करायला विसरू नका आणि लाईक पण एक करून टाका. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकनची घंटी दाबा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ आपला असणार आहे याच ब्लाऊजची स्टिचिंग. तर हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या.